गौरी सारंग महाराष्ट्र नेक्स्ट मध्ये तुमचं स्वागत आणि बघूयात आठवड्याभरातील काही महत्वाच्या बातम्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं त्यासोबतच मुंबई मेट्रो लाईन तीनच्या च्या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या अंतिम टप्प्याचं लोकार्पण झालंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे लोकार्पण संपन्न झालंय आणि या कार्यक्रमाला राज्यपाल आचार्य देवव्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री ंद्रापू राममोहन नायडू यांची प्रमुख उपस्थिति होती मुंबई को अब अपना दूसरा इंटरनेशनल एयरपोर्ट मिल गया है ये एयरपोर्ट इस क्षेत्र को एशिया के सबसे बड़े कनेक्टिविटी हब के रूप में स्थापित करने में बड़ी भूमिका निभाएगा आज मुंबई को पूरी तरह से अंडरग्राउंड मेट्रो भी मिली ये अंडरग्राउंड मेट्रो विकसित होते भारत का जीवंत प्रतीक है राज्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर झालंय अतिवृष्टीमुळे राज्यातील जवळपास अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालंय आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या, या ठिकाणी देतो आहोत जवळपास बत्तीस पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे पुढच्या पाच वर्षात मुंबई महानगर परिसरामध्ये सर्व सामानाला परवडतील अशी पस्तीस लाख घरं बांधली जाणार आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतची घोषणा केली गेल्या शनिवारी म्हाडा कोकण विभागाच्या तब्बल पाच हजार तीनशे चोपन्न सैनिक आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोडत काढण्यात आली हे रखडलेले प्रकल्प आहेत हे रखडलेले प्रकल्प यांना चालना देण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर हे सगळे जॉईंट वेंचर आपण हे आणलं आणि मग ही इन्व्हेस्टमेंट पुढच्या पाच वर्षामध्ये आमची म्हणजे खाजगी इन्व्हेस्टमेंट येईल त्याचबरोबर या प्राधिकरणाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येईल आणि पाच वर्षात पन्नास लाख कोटी याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि जवळपास तीस ते पस्तीस लाख घरं या ठिकाणी उभी राहतील अशा प्रकारचं धोरण आहे सामान्य प्रशासन विभागातर्फे अनुकंप तत्वावरील आणि लिपिक श्रेणीतील उमेदवारांना नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये नियुक्ती पत्रांचं वितरण करण्यात आलं अहिला नगरच्या बाबळेश्वर गावचे जयदेव दीपक नन्नावरे यांनाही या दरम्यान नियुक्तीपत्र मिळालंय दोन हजार तेवीस साली ब्रेन हेवरेज न वडिलांचं छत्र हरपलेल्या जयदेव यांनी वडिलांच्या निधनानंतर नोकरीसाठी बराच संघर्ष केला पण आता अनुकंपा तत्वावर सिंचन विभागात संधी उपलब्ध झाल्यानं नंदावरे कुटुंबियाने शासनाचे आभार मानलेले आहेत मला अनुकंपा तत्वावर इरिगेशन विभागात कालवा निरीक्षक या पदावरती नियुक्ती मिळाली आहे मला जी शासनाने ही संधी उपलब्ध करून दिली याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे अनुकंप ती माझ्या मुलाला नोकरी मिळाल्यानंतर जे आता थोडस चंचलीमध्ये राहावं लागतं नाशिकमध्ये आधुनिक चित्रनगरी उभारणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीमध्ये याबाबतचा आढावा घेण्यात आला चित्रनगरी उभारण्यासाठी तातडीनं प्रस्ताव सादर करण्याचे आदेशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत राज्यामध्ये जमीन मोजणीची प्रकरणं आता तीस दिवसात मार्गी लागणार आहेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्वाचा निर्णय घेतला तशी अधिसूचना सुद्धा काढली गेली आहे या निर्णयामुळे पोट हिस्सा बिनशेती गुंठेवारी भूमापनासाठी अत्यावश्यक असणारी वैश्या मोजणी प्रक्रिया आता वेगानं होईल या ठिकाणी राज्यामध्ये आधी मोजणी मग रहिष्टी मग त्या ठिकाणी आपला फेरफार खरेदी त्या ठिकाणी म्युटेशन होणार आहे अशा पद्धतीचा कामकाज महसूल खाता आणण्याचा प्रयत्न करतायत नागपूरकरांसाठी महत्वाची बातमी आहे नागपूरमध्ये सर्व सोयी सुविधा युक्त दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर उभारलं जाणार आहे आणि याबाबत स्पेनमधल्या मधल्या फिरो बार्सिलोना इंटरनॅशनल कंपनी सोबत वर्षा निवासस्थानी सामंजस्य करार सुद्धा झालाय या दरम्यान कन्व्हेन्शन सेंटरच्या उभारणीसाठी निवडण्यात येणारी जागा सर्व परिवहन सेवांनी जोडलेली असावी अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे जिओ वर्ल्ड सेंटर येथे आयोजित ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमामध्ये ट्रेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल शहा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली आणि यादरम्यान राज्याच्या सर्व प्रकल्पांच्या अंमलबजावणीमध्ये स्पष्ट दृष्टिकोन जल निर्णय प्रक्रिया आणि जबाबदार अंमलबजावणी हे तीन महत्वपूर्ण स्तंभ आहेत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय आणि या सगळ्या महत्वाच्या बातम्यांसह महाराष्ट्र नेक्स्ट मध्ये इथेच थांबतोय पाहत रहा पुढारी न्यूज